नमस्कार, आपण पाहत आहात lokmudra news channel. मी सोमनाथ मुसांडे. आपण अ, मोहोळ तालुक्यातील सय्यद वरवडे या गावामध्ये आलो आहोत. सध्या संपूर्ण देशासह महाराष्ट्रामध्ये अ, लोकसभेचं अ, निवडणुकीचं वादळ आहे. आज अ, बऱ्याच उमेदवारांनी आजपर्यंत लोकसभेच्या निवडणुकीचे अर्ज सादर केले आहेत आणि आज उद्याही अनेक उमेदवार अर्ज सादर करणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील एकंदर लोकसभेची काय परिस्थिती आहे, सर्वसामान्य जनता काय म्हणत आहे, हे आपण जाणून घेण्यासाठी सय्यद वरवडे या गावामध्ये आलो आहोत. तर आपण थेट आता जनतेशी संवाद साधणार आहोत. तुमचं नाव काय?
लतीफ मुलाने.
अ, तर अ, सोलापूर लोकसभा संदर्भात आपण अ, या ठिकाणी लोकांचे मतं जाणून घेतोय बाबा सोलापूर लोकसभेमध्ये कोणता उमेदवार विजयी होईल?
आता कसं आहे तुम्हाला सांगू का, आता पर्याय राहिला नाही काँग्रेसशिवाय.
बरं. ह्याच्या अगोदरच्या जे निवडणुका झालेल्या आहेत विधानसभेच्या, लोकसभेच्या, जर अ, म- मोहोळचे आपल्या अनगरचे असणारे राजन पाटील हे ज्या पक्षाकडे जातील त्या पक्षाला मोहोळ तालुक्यातून आघाडी गेलेली आहे आजपर्यंत.
हं.
ब- तर ह्या निवडणुकीला कसं होईल?
नाही, त्यांनी बी एवढा काय लोकांवर दबाव टाकलेला नाही मालकाने.
बर.
नाही, आपलं हाय ते आपलं गाडं आपलं दमा आणि चालायला लागलाय, त्यांचा एवढा फास्ट नाही.
बर.
हं.
म्हणजे अ, आमदार साहेब जरी तिकडे गेले तरी पण काँग्रेसला लीड जाईल असं म्हणायचं आहे का?
ते एकंदरीत त्यांचा बी भरपूर हं, का मालकाला लोक मानते ती, पण आता ही जी निवडणूक आहे ती तालुक्याची नाही,
लीड जाईल मोहोळ तालुक्यातून. बर. जिल्ह्याचे, लोकसभेचे,
लोकसभेची म्हणजे देशाचा कारभार चालवणारी माणसं आपल्याला देशाच्या प्रतिनिधी आपला आपला जिल्ह्यातनं आपल्या आपल्या ह्याच्यातनं निवडून द्यायचा आहे.
देशाचं कारभार चालू. आता राम सातपुते हा सुशिक्षित उमेदवार आहे अ, आणि अ, कर्तबगार उमेदवार आहे. अ, उमेश पाटील म्हटले की राम सातपुते यांचं काम बघायचं असेल तर माळशिरसला जाऊन तुम्ही कुणालाही विचारा.
आता थांबा जरा, बोलू का आता त्याच्यावर.
बोला की.
सातपुते माळशिरसला उभा राहिले, त्यांचा प्रचार कोणी करून निवडून आणला त्यांना?
हम्म. मोहिते पाटलांनी.
मग ते जर मोहिते पाटलांनी निवडून आणून जर मोहिते पाटलाचा माणूस ती झाला नाही, आपलं कसं होईल आता, जनतेचं कसं होणार?
म्हणजे मोहिते पाटलांनी त्यांना आमदार करूनही त्यांनी मोहिते पाटलासोबत राहिले नाहीत असं म्हणायचं आहे का?
त्यांना राहिलं नाही, राहील एकनिष्ठा नाही त्यांच्यात.
बर.
आणि ते आपले जे सामान्य लोकांसंग कसं नीट राहणार? ही आपली कशी आहे ती, ही शिंदे घराणा ही आपुलकीचा माणुसकीचा घराणा, सर्वसामान्याला बरोबर घेऊन जाणारी माणसं. आणि अडीअडचण आले तर का आता बिलला जायचं का पुन्हा लोकांनी?
नाही, इथं आता तुमचं मत आहे की बाबा काम सांगायला बीडला जायचं का?
आणि
तर इथं भाजपचे अनेक नेते आहेत, ते म्हणतायत की आम्ही नाही का?
कसं कोणापाशी आता मालक सोडून गड्याकडे जातं का माणूस?
नाहीच की.
मालकच गायब झाल्यावर पगारी कोणाला कोणाला मागायला जातं गडी? तसं काम मागायला कोणापाशी जायचं?
म्हणजे
आमच्या तालुका पातळीवर जे आमच्या आमच्या तालुका पातळीवर आमच्या पोटावर आमचा विश्वास आहे, परंतु आम्ही तो तो विश्वास कधी तालुका पंचायत जिल्हा परिषदेच्या वेळेला आम्ही तो विश्वास जाऊन आम्ही त्यांचं ऐक त्यांचं ऐकणार.
परिणिती
लोकसभेला
लोकसभेला आम्ही आमच्या मनाचं करणार.
बर बर म्हणजे याचे एकंदरीत मत आहे की बाबा तालुक्यातले आमचे जे वरिष्ठ नेते आहेत तालुक्याचे, त्यांनी कुठ कोणत्याही म्हणजे बर
नाही नाही फक्त राजन पाटील. आणि आता लय त्याला नाही, आम्ही फक्त राजन पाटला तालुक्यात म्हणलं की त्यांना आम्ही मानताव.
राजन पाटील.
पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा
पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी
हे राजन पाटील सांगतील तिकडं.
एकटंच मालकाला, नाहीतर मग बाकीचं तुम्ही म्हणताल हे आहे ते आहे.
बर. मग आता लोकसभेला लो- लोकसभेला अं, आमदार राजन पाटील हे भाजप सोबत आहे, ram satpute यांना त्यांनी सपोर्ट केलेला आहे.
नाही, पण ते नाही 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 आम्ही आमदार साहेबाला सांगणार आहे, आम्ही काय मालक आता ह्या बारीनं काँग्रेसशिवाय मत टाकत ना.
म्हणजे आमदार साहेब जरी भाजपकडे गेले तर तुम्ही लोकसभेला काँग्रेसलाच मतदान करणार आहे.
आता कसा आपण खुटीला हात कसा घालायचा, कसं घालता सांगा बरं.
बरोबर आहे.
त्यांना विचारायचं का गेला म्हणायचं आहे त्यांना.
नाहीच
आपण गप बसायचं आणि काँग्रेसला मत टाकायचे.
म्हणजे एकंदरीत सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा विजय होईल प्रणिती शिंदेचा असं म्हणायचं आहे का?
अहो ओढ वागे बार आताच येड बिडव काय सगळं गावगाव बघा तुम्ही, काँग्रेसशिवाय कोण काय बोल नाही, काय बोलते का?
आता मोहोळ तालुक्याचा विचार केला तर मोहोळ तालुक्यातील सर्वच दिग्गज नेते भाजपच्या बाजूने आहेत.
मग तीच सांगितलं नाही का मागा तुम्हाला, आम्ही फक्त राजन मालकाला फक्त मानताव. दिग्गज काय करायचं आपल्याला, काय करायचं आपल्याला, काय घरी आपल्या कामाला येणार आहे ते का दिग्गज बाकीचे?
बरं, आता दुसरा दुसरा एक प्रश्न.